भाई थोड़ा देर आए और आपको अच्छा लगेगा तो आपको ताली है। समता दल का लीडिंग कर रहे हैं हमारे समता दल के assistant staff officer D M Acharya ji, उनके साथ उनको साथ दे रहे हैं ढोबळे साहब, चंदाताई कासले और आनंद भेड़जे। जरा बाकी थोड़ा पीछे रहनी चाहिए। समता सैनिक भी तालियां बजा सकता है।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी येवल्यातील मुक्तिभूमी इथं धर्मांतराची घोषणा केली होती. त्या धर्मांतर घोषणेचा नव्वदावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तेरा ऑक्टोबर एकोणावीसशे पस्तीस साली येवल्यातील मुक्तिभूमी इथं धर्मांतराची घोषणा केली. शहरातील या मुक्तिभूमीवर दरवर्षी धर्मांतर घोषणेचा वर्धापन दिनानिमित्त संपूर्ण भारतातून मुक्तिभूमी इथं क्रांतीस्तंभाला मानवंदना देण्यासाठी लाखोंच्या संख्येनं भीमसैनिक येत असतात. यावर्षी धर्मांतर घोषणेचा नव्वदावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी क्रांतीस्तंभास मानवंदना करत शहरातून धम्म रॅली काढण्यात येऊन पंचशील ध्वजाचं ध्वजारोहण करण्यात आलं. सकाळपासूनच भीमा अनुयायांनी मुक्तिभूमी इथे येऊन क्रांतीस्तंभास मानवंदना देत होते.
या ठिकाणी मधून न आणता साईडने आणा आणायचं आहे संघाला, एका बाजूने आणा संघाला.
माया दत्तू भोसले इंदापूर या हरवलेल्या आहे.
बरोबर ना रे?
त्यांना मिलिंद मिसाळ व राजेंद्र चव्हाण शोधत आहे. त्यांनी स्टेजच्या उजव्या बाजूला यायचं आहे.
या ठिकाणी
माया भोसले.
संघ एका बाजूने या गर्दी मंडपामध्ये गच्च भरलेली आहे. लहान मुलं बालकं आहे या ठिकाणी. समता सैनिक दलाने मंडपाच्या एका बाजूला संघ घेऊन यायचा आहे. संघाचं आगमन होत आहे.
भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा.
मानवंदना देत होते. त्याचबरोबर नव्वद लोकांचा पवित्र असा भिक्षू संघ भारतीय बौद्ध महासंघ भिक्षू संघाचे राष्ट्रीय कोषाध्यक्ष पूज्य भंते बी सुमेध बोधी यांच्या मार्गदर्शनाखाली बसला होता. कार्यक्रमाच्या सुरुवातीला तथागत भगवान गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून त्रिशरण पंचशील घेण्यात आलं. यानंतर श्रद्धेय भीमराव आंबेडकरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थितांना भीमराव आंबेडकरांनी संबोधित करताना सांगितलं की बहुजन समाज हा मोठ्या प्रमाणात बुद्ध धम्माकडे वळू लागल्यानं या देशात एक नवक्रांतीचं वादळ हे सुरू झालंय असं प्रतिपादन केलं. याप्रसंगी व्यासपीठावर प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर भीमराव आंबेडकर, प्रमुख उपस्थिती doctor Harish Rawalia, trustee chairman S K Bhandare, trustee केंद्रीय कार्यालय प्रमुख बी एच गायकवाड, राष्ट्रीय सचिव जगदीश गवई, राष्ट्रीय उपाध्यक्ष यू जी बोराडे, महाराष्ट्र राज्याध्यक्ष केंद्रीय सदस्य वैशाली अहिरे, सभेचे अध्यक्ष भाऊसाहेब जाधव, महिला जिल्हाध्यक्षा सुरेखा लोखंडे, सूत्रसंचालन शरद भोगे, नाशिक जिल्हा सरचिटणीस स्वागत अध्यक्ष दीपक गरुड, आभार रितेश गांगुर्डे, कृष्णाजी सोनवणे, मनोज मोरे, अनिल पवार, प्रकाश जगताप, अरुण भद्रंगे, रत्नाकर साळवे, अरुण जाधव, अनिकराव गांगुर्डे, भीम रुपवते, अग्नेकाका, हिरामन अहिरे, मंगल वाघमारे, कविता बोर्डे, मीना साळवे, सुरेखा बर्वे, सविता पवार, वैशाली आठवले, सरिता जगताप, रेखा दिवे, अलका दोंदे, वनिता मोरे, माधुरी निकाळे, अंकिता लोखंडे, छाया सुरवाडे, वर्षा वनी, सुशीला जाधव, कमल लोखंडे, वंदना गायकवाड, वंदना निकम, कुसुम मेढे आदींसह संपूर्ण जिल्हा, तालुका, शहर तसंच महिला कार्यकारिणीचे पदाधिकारी, सदस्य, धम्म उपासक, उपासिका, समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या काळामध्ये पाच सहा वर्षामध्ये समाजामध्ये चेतना निर्माण व्हावी, समाजामध्ये प्रबोधन करावं अशा प्रकारच्या मांग आणि महाराच्या परिषदा घेतल्या आणि समाजाला जागृत करण्याचं काम केलं. हे सगळे टप्पे बाबासाहेबांनी आपल्या आयुष्यात एक एक टप्प्याने पुढे हा समाज नेलेला. याची सुरुवात मला वाटतं चौदार तळ्याच्या चौदार तळ्यापासून सुरुवात होते. पाणी प्रशासन करण्याचा देखील आम्हाला हक्क आणि अधिकार आहे, हे बाबासाहेबांनी त्यावेळेला सांगून दिलं, दाखवून दिलं. आजपर्यंत बघितलं तर बाबासाहेबांचा इतिहास कधी कायद्याच्या विरोधात नव्हता.
न्यायाच्या विरोधामध्ये नव्हता. जे जे संघर्ष केलेले आहेत, जे जे सत्याग्रह केलेले आहेत ते कायद्याला धरून होते. हे देखील महाड चौदा तळ्याचा सत्याग्रह करत असताना मुंबईच्या पार्लमेंट, मुंबईच्या असेंब्लीमध्ये त्यावेळेला मुंबई प्रदेश म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र आणि गुजरात एक होत. ठराव पास करण्यात आला एस के भोलेंच्या मार्फत. हे बाबासाहेबांचे सहकार्य होते आणि भंडारी समाजाचे होते. त्यांनी इंग्रजांच्याकडून ठराव पास करण्यात आला. जे जे सरकारी पाणवठे आहेत ते अस्पृश्यांना खुले होतील. मग बाबासाहेबांनी तिथे सत्याग्रह केला. कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. गेले अनेक वर्ष मी त्याचा साक्षीदार आहे आणि येथील व्यवस्था बघत असतो आणि एक जाणवतं, दरवर्षाप्रमाणे संख्या ही वाढत चालली. मग नाशिक जिल्हा असेल, महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामधून येतात, या भूमीला ह्याच दिवशी नतमस्तक होतात, कारण ही पवित्र भूमी आहे. बाबासाहेबांच्या पावन स्पर्शाने, बाबासाहेबांनी केलेल्या घोषणेच्या माध्यमातून ज्याप्रमाणे मुंबईमध्ये चैत्यभूमी आहे, नागपूरला दीक्षाभूमी आहे, पुण्यामध्ये भीमा कोरेगाव आहे, त्याप्रमाणे ह्या नाशिक जिल्ह्यात येवला ही भूमी आमच्यासाठी पवित्र आहे. म्हणून नाशिक वासियांना सांगू इच्छितो, ज्या संख्येने आज तुम्ही येता त्याच्यापेक्षा एक दहा पटीने तुम्ही ह्या भूमीवरती येण्याची गरज आहे, कारण ही बाबासाहेबांच्या क्रांतीची भूमी.
बाबासाहेबांचा इतिहास बघितला, बाबासाहेबांचा क्रांतीचा इतिहास जर बघितला तर पस्तीस पासून बाबासाहेबांनी त्याच्या आधीपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महार आणि मांगाच्या परिषदा घेतलेल्या, तेव्हा आपण बौद्ध होतो. म्हणून मी उल्लेख
प्रणाम. त्याचप्रमाणे दुसरे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय चैत्यभूमीचे शिल्पकार देखील माझ्या मानाचं त्रिवार वंदन. त्याचप्रमाणे तिसरे राष्ट्रीय अध्यक्ष संरक्षण चीफ कमांडर आणि तसेच मुक्तभूमी येवला ह्या प्रतिष्ठानाची अध्यक्षा आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर, ज्यांचे सतत पंचेचाळीस वर्ष धर्माचे कार्य त्यांनी आपल्या खांद्यावर घेऊन ते धुरा ओढत आले आजपर्यंत, अशा महान उपासिका महान भीमराव साहेब आंबेडकर. त्याचप्रमाणे संपूर्ण आंबेडकर घराण्याला देखील माझा त्यांच्या कार्याला आणि त्यागाला धम्मपीठावर उपस्थित सगळ्यांनी जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी सगळे आलेल्यांना सगळ्यांना माझा सविनय जय. आंबेडकरांनी इथे घोषणा केली की मी हिंदू म्हणून जन्माला आलो, परंतु हिंदू म्हणून मरणार नाही. त्याच्यानंतर चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला नागपूरला बौद्ध धर्माची दीक्षा दिली. सतत एकवीस वर्ष हा खडतर प्रवास करून जे आपल्याला एक माणूस म्हणून जगण्याचं त्यांनी आपल्याला ही संधी दिली. अशा ह्या पावन दिवसाला जे ठिकठिकाणाहून जे लोक इथे उपस्थित झाले, आपले बुद्धिस्थाने इथे उपस्थित झाले, या सर्वांचे मी नाशिक जिल्हा पश्चिम महिला वतीने सगळ्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत करते. आणि भीमराव साहेब आंबेडकरांनी जो समानतेचा अधिकार दिला, काम करण्याची संधी दिली, संस्थेची धुरा आमच्या खांद्यावर दिली, तर आम्ही नक्कीच महिला हे संस्थेचे काम आम्ही प्रगतीने वाढवू आणि एकनिष्ठेने चालवू. मी सगळ्यांसमोर गवाही देते आणि सगळ्यांना आजच्या शुभ दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
पवित्र आहे. आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो की आपण सकाळपासून इथे उपस्थित आहात. समता सैनिक दलाचं मी अभिनंदन करतो. मोठ्या संख्येने आज समता सैनिक दल येथे उपस्थित दाखवून दिल्या. येणाऱ्या सत्तावीस ला वीस सत्तावीस ला आम्हाला देखील शंभर वर्ष होत. आम्ही देखील लाखोच्या संख्येने निर्माण समता सैनिक दल देशामध्ये उभं करत. संघ ही कल्पना दुसऱ्याने बौद्ध धम्मामधून घेतली.
आणि संघटित झाले. आपण देखील दोन हजार सत्तावीस ला मोठ्या संख्येने समता सैनिक दल, लाखोचं समता सैनिक दल या महाराष्ट्रात नाही तर देशामध्ये निर्माण करू, कारण बाबासाहेबांचं एक संघटन आहे. म्हणून आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. नाशिक जिल्हा, तालुका, शहर यांचा सगळ्यांचं अभिनंदन करतो. महिला कमिटीचं मी अभिनंदन करतो की लगातार आपण या कार्यक्रमामध्ये राबून हा कार्यक्रम यशस्वी केला. आपण देखील बाबासाहेबांची विचाराची वारसा आपापल्या गावी, आपापल्या घरामध्ये घेऊन जाल हे इच्छा प्रकट करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, येवला.